बातमी सुरेश धसांनी केलेल्या मोठ्या गौप्यस्फोटाची. खोट्या प्रकरणाच्या आडून माझ्या खुनाचा कट रचला होता, त्यासाठी बिश्नोई समाजाच्या दहा जणांना विमानानं मुंबईत आणून उपोषणाला बसवलं होतं, असा गौप्यस्फोट धस यांनी केलेला आहे. सरकार सरकारनामाला दिलेल्या मुलाखतीत धस यांनी हे वक्तव्य केलेले आहे. खोक्यानं हरणाचं मांस पुरवलं असं दाखवण्याचा प्रयत्न केला. यात कोण कोण आहेत त्यांनी मा त्यांची नावं सांगेनच म्हणत धसांनी नाव न घेता धनंजय मुंडेंवर निशाणा साधलेला आहे.
सुरेश धसला हरणाचं मांस बो म्हणजे त्या खोक्याने पुरवेल.
हं.
आता माझ्यावर एवढी वाईट पाळी आली तर माझ्या मा आयुष्यामध्ये मला सोळा वर्ष तुम्ही माळकरी राहिलेला माणूस आहे.
हं. हं.
डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मी हे करतो, पण माझ्या आयुष्यात अजून मी ते हरणा बिरणाच्या इथपर्यंत नाही गेलो. पण असं स्टेटमेंट एक आणि इथं करायचं आणि तिकीटं बिकीटं फाडून बिश्नोई समाजाचे लोक आणायचे.
हं.
बिश्नोई समाजाचे लोक म्हणजे काय करायचं, बिश्नोई समाजामध्ये मला व्हिलन करायचं आणि मग ते, ते दुसरा बिश्नोई नाही का तो तो तिहार जेलमधून कोणता बिश्नोई,
हं. हं. संदीप ते काय तो अ, कोणता बिश्नोई? लॉरेन्स बिश्नोई तो
लॉरेन्स बिश्नोई, मग लॉरेन्स बिश्नोई पर्यंत हा ते सलमान खानना नाही का म्हणत तो इसको खलास कर देंगे.
सलमान खानवाला. हा, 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 हा.
कारण बिश्नोई समाजामध्ये हरिण या प्राण्याला मंदिराचा दर्जा आहे, म्हणजे देवाचा दर्जा आहे.
हं. बरोबर. देवाचा दर्जा. हं.
म्हणजे तिथपर्यंत असं नेऊन घालायचं की सुरेश धस हरणाची शिकार करतो. अरे काय मानसिकता तुमच्या, म्हणजे त्या लॉरेन्स बिश्नोईनी माझा खून केला पाहिजे.
हं.
इथपर्यंत खालच्या दर्जावर तुम्ही जरी जात असाल तर तुमच्याबरोबर दोस्ती काय कामाची.
हं.
मी सांगणार आहे ना हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना. अजून आत्तापर्यंत बोललो नव्हतो कोणापाशी, तुमच्यापाशी बोलतो. बिश्नोई समाजाचे चार लोक विमानाचे तिकीट काढून आणले मुंबईला, जीवनातून उठवण्यापर्यंत गेले ना तुम्ही. ह्याच्यात कोण कोण गेले ते मला माहिती.